नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. मैदानातील टॉप पैरे, कोणते नंदी कोणत्या मैदानात पळणार, तशीच एक आपण अपडेट घेऊन आत्ता आलो आहोत. मागच्या 2-3 महिन्यामध्ये चालू सीझन गाजवणारे टॉपचे 10 नंदी मित्रांनो, थोडा अभ्यास करून आपण पुढीलप्रमाणे सांगणार आहोत. त्याच्यामध्ये जर कोणते नंदी राहिले तर कमेंट करून नक्की सांगा, अजून एक आपण व्हिडिओ बनवू. परंतु चालू सीझनचे टॉप 10 नंदी आपण आता पुढीलप्रमाणे बघूया. तर मित्रांनो, 10 नंबरला आहे चालू सीझनचा बादशाह, सेमीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा मानगरकरांचा वादळ, ज्याने या चालू सीझनमध्ये थोपटेवाडी, काजड, गट्टेवाडी, मोर्या केसरी, भाडले बिंजोड, निमसोड अशी नामांकित मैदानं गाजवली आहेत. या मैदानामध्ये गुलाल घेतला आहे आणि टॉपच्या नंदींसोबत मालकसुद्धा नियोजन करतात, त्याच्यामुळे टॉपच्या नंदींसोबत टॉपलाच पळतोय मानगरकरांचा वादळ. आणि येणारा काळसुद्धा मित्रांनो नक्कीच वादळ गाजवेल. सेमीचा बादशाह म्हणून अखंड महाराष्ट्रात सध्या वादळची ओळख आहे. तर 9 नंबरला आहे चालू सीझनचा बादशाह, अखंड महाराष्ट्रामध्ये पब्लिकचं भिताड म्हणून ज्याची ओळख आहे असा वाटेगावकरांचा बादल, ज्याने गणेश केसरी, चोराडे, नरवणे, महाराष्ट्र केसरी अशी नामांकित मैदानं गाजवली आहेत. आणि मागच्या एक महिन्यामध्ये बकासूर, वेगाचा शेवट, सर्जा, मथुर अशा टॉपच्या नंदींसोबत वाटेगावचा बादल पाळला आहे. मेहरबानसोबत देखील गुलाल घेतला आहे आणि सध्या टॉपच्या पायऱ्यांमध्ये पळतो आहे आणि टॉपमध्येच पळतो आहे. पब्लिकचं भिताड म्हणून बादलची ओळख आहे. पब्लिकने गाडी लागली तरी तेवढा स्पीड, मधून गाडी लागली तरी तेवढा स्पीड. सध्या टॉपमध्ये आहे तो वाटेगावचा बादल. तर 8 नंबर आपण 2 नंदींना दिला आहे. ते कोणते नंदी? तर यावर्षीची पेडगाव हिंदकेसरी 1 नंबरची जोडी, ओरिजिनल हिंदकेसरीची मानकरी हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हारण्या आणि शिरसवडीचे रायफल, दोन्ही नंदी फुल फॉर्मला आहेत. हारण्याने यावर्षीचा पेडगाव हिंदकेसरी, मामा भाचे केसरी, गट्टेवाडी आणि बिंजोडचे मैदानं देखील गाजवले आहेत. तसेच शिरसवडीच्या रायफलने महाराष्ट्र केसरी, निमसोड, गुरसाले, पेडगाव हिंदकेसरी, जुना बैलपोळा हिंदकेसरी, तसेच पेडगाव हिंदकेसरी ही मैदानं रायफलने सुद्धा गाजवली आहेत. दोन्हीसुद्धा नंदी चालू सीझनमध्ये फुल फॉर्मला आहेत. रायफलला थोडी दुखापत झाली आहे, परंतु येणाऱ्या आगामी मैदानामध्ये टॉपचा कमबॅक करेल शिरसवडीची रायफल आणि हारणंसुद्धा मित्रांनो फुल फॉर्ममध्ये आहे. तर 7 नंबरला आहे छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान मनोजदा यांचा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. सध्या लखन मित्रांनो दुखापतीत आहे. 10 दिवस आधीच जे दादा नियोजन करतात त्यांनी अपडेट दिले की एक महिना लखन मैदानात येणार नाही, परंतु मला वाटतं अजून 10 ते 12 दिवस आपला लखन दिसणार नाही. लखनने या हंगामामध्ये दहिवडी, कदमवाडी, मोरगाव, आमदार केसरी, भैरवनाथ केसरी अशी नामांकित मैदानं मित्रांनो गाजवली आहेत आणि आत्ता पूर्णपणे कव्हर होऊन पुन्हा एकदा मैदान गाजवण्यासाठी सज्ज होणार आहे लखन. तर मित्रांनो 6 नंबर देखील आपण 2 नंदींना दिला आहे. तर ते नंदी कोणते? तर दोन्ही नंदींनी मित्रांनो मुंबई बिंजोडसुद्धा गाजवले आहे. पहिला तर बघते मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा, यांनी चालू सीझनमध्ये जुना बैलपोळा, चिंचाळे केसरी, पेडगाव मैदान मित्रांनो गाजवलं आहे. आणि त्याच्यानंतर अर्जुनने सुद्धा मित्रांनो चिंचाळे केसरी, महाराष्ट्र केसरी, मोरगाव मैदान व बिंजोडला देखील मित्रांनो अर्जुन टॉपमध्येच पळतो. त्याच्यामुळे दोन्हीसुद्धा नंदींना आपण 6 नंबर दिला आहे. दोन्हीसुद्धा मित्रांनो टॉपच्या नंदी आहेत आणि येणारा काल दोन्हीसुद्धा नंदी नक्कीच. 5 नंबरला आहे पैलवान अभिजित भैया पवार व स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा, ज्याने या हंगामामध्ये थोपटेवाडी, चोराडे, भवानवाडी, चौधरवाडी, विठ्ठल केसरी व सोन्या 50-50 केसरी अशी नामांकित मैदानं गाजवली आहेत. टॉपचा पायरा जुळून आला की गुलाल हा फिक्सच. आणि अखंड महाराष्ट्राने वेगाचा शेवट नाव दिलं आहे, कारण त्या स्पीडने सर्जा जेव्हापासून पळायला लागला आहे तेव्हापासून मित्रांनो अजूनसुद्धा तो स्पीड आहे. आणि निकाल रेषेवरती तर मित्रांनो अजून जोरात पळतो, त्याच्यामुळे निकालाचा बादशाहसुद्धा सर्जाला बोलतात. तर 4 नंबरला आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका कुमार आणि राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा वेगाचा तुफान बादशाह मथुर. जोगवाडी मैदान असेल, माळशिरस मैदान असेल, अशी नामांकित मैदानं मित्रांनो या हंगामातील मथुरने गाजवले. त्याच्यानंतर आत्ता टिटवीसोबत एक टॉपची बिनजोड, चांगले बिनजोड जिंकलीसुद्धा होती. आणि सध्या मित्रांनो मथुर मागचे 10-15 दिवस आजारी आहे, परंतु येणाऱ्या आगामी मैदानामध्ये जेव्हा मथुर घाटावरती येईल तेव्हासुद्धा मित्रांनो मथुर मैदानं गाजवेलच. आणि मुंबई बिनजोडसुद्धा मित्रांनो चालू होईल आता दिवाळीनंतर, तेव्हासुद्धा मित्रांनो आपला मथुरच्या टॉपच्या बिनजोड बघायला मिळतील. आणि घाटावरती सुद्धा मित्रांनो कंटिन्यू गुलालाच होता मथुर, थोडा आजारी होता, परंतु आता पुन्हा एकदा कमबॅक करणार आहे राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर. 3 नंबरला आहे घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची अखंड महाराष्ट्रात सध्या ओळख आहे असा घोटकरांचा छोटा सर्जा, ज्याने नीरा, शिवतक्रार केसरी, थोपटेवाडी, चिंचाळे केसरी, मोरया केसरी, बिनजोड व तसेच माळशिरस हिंद केसरी आणि मुंबईमध्ये टॉपच्या बिनजोड सर्जाने मित्रांनो जिंकले आहेत. आणि चालू हंगामामध्ये सध्या तुफान वेगाचा नंदी म्हणून अखंड महाराष्ट्रात घोटच्या सर्जाची ओळख आहे. आणि येणारे हंगाम तर मित्रांनो भरपूर गाजवणार आहे. अजून छोटा आहे सर्जा, पुढचा काळसुद्धा सर्जाचाच आहे. टॉपमध्ये पळतोय घोटकरांचा सर्जा. 2 नंबर देखील मित्रांनो आपण 2 नंदींना दिला आहे. नक्की कोणत्या नंदी ते आपण पुढे बघूया. तर मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा कारुंड्याच्या आणबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या, ज्याने या हंगामामध्ये चिंचाळे केसरी, भव्य दिव्य बिनजोड, भवानवाडी, श्रावण केसरी, चौधरवाडी, माळशिरस केसरी, कातर खटाव अशी टॉपच्या मैदानांमध्ये मित्रांनो 1 नंबर देखील केला आहे आणि गुलाल देखील घेतला आहे. या मैदानांमध्ये टॉपमध्ये पळतोय सध्या कारुंड्याची अनबान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. आणि दुसरा नंदी आहे अमित शेठ भाडले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्या. मोरगाव मैदान असेल, पेडगाव हिंदकेसरी मैदान असेल, चौधरवाडी मैदान असेल, निमसोड फाटी मैदान असेल, सर्व टॉपचे नंदी, सर्व टॉपचे मैदानं मित्रांनो चिमण्यानं सुद्धा गाजवले आहेत. आणि चालू सीझनमध्ये मित्रांनो चिमण्याची सुद्धा भरपूर चर्चा चालू आहे. तुफानाचं स्पीड आहे मित्रांनो या दोन्ही नंदींना.
तर मित्रांनो, येणारा हंगाम दोन्ही नंदी गाजवणार आहेत, आत्तासुद्धा गाजवत आहेत. तर मित्रांनो, आत्ता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एक नंबरला कोण, तर एक नंबरला आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका बारम हिंद केसरी बकासूर, जो लवकरच डबल सप्त हिंद केसरी होणार आहे. कोणती मैदानं गाजवली आहेत? अंगापूर मैदानामध्ये प्रथम क्रमांक, नरवणे मैदानामध्ये प्रथम क्रमांक, विरकवडी मैदानामध्ये प्रथम क्रमांक, महाराष्ट्र केसरी भवनवाडी मैदानसुद्धा या मैदानात गुलाल घेतला होता, निमसोड मैदानात गुलाल घेतला होता, मौजे तरडोली मैदानात गुलाल घेतला होता, उंबर्डे मैदानात मित्रांनो गुलाल घेतला होता. जेवढी नावं घेऊ मैदानाची तेवढी कमीच, अशी टॉपची मैदानं गाजवत आहे. आणि एक दिवसाआड पळणारा मित्रांनो अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर मागचे 3-4 वर्ष मित्रांनो थांबला नाही आणि पुढे देखील थांबणार नाही, टॉपमध्ये पळतोय मित्रांनो. आणि म्हणून आपण बकासूरला एक नंबर दिला आहे. यावरती तुमचं मत काय? काही नंदींच्या क्रमांकामध्ये तुम्हाला बदल पाहिजे असतील किंवा कोणते नंदी राहिले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आपण नवीन व्हिडिओ घेऊन नक्की येऊ, त्याच्यामुळे कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.